नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
महानगरपालिका यांनी शासकीय आदेशाचे व शासकीय कराराचा भंग करून शासनाने धुळे महानगरपालिकेस केवळ शाळा बांधणे कामी व शाळेच्या प्लेग्राऊंडसाठी दिलेल्या मिळकतीवर महानगरपालिकेने अनाधिकाराने बेकायदेशीररित्या अटी व शर्तीचा भंग करून सदर दोन्हीही मिळकती या बांधा, वापरा, हस्तांतरण करा या तत्वावर संकुल बांधणे कामी बोरसे ब्रदर्स इंजिनिअरिंग यांना विकास करणे कामी कराराने दिलेले असून त्यावर बेकायदेशीररित्या कै. आबासाहेब आर. आर. पाटील यांनी व्यापारी संकुल बांधण्यात आलेले असून सदर व्यापारी संकुल बांधणेकामी हस्तांतरणासाठी शासनाची पूर्व परवानगी घेणे कायद्याने अत्यंत आवश्यक होते. परंतु धुळे महानगरपालिका यांनी सदर मिळकती या त्यांच्या मालकीच्या असल्याप्रमाणे वागून सदर दोन्हीही मिळकती या बेकायदेशीररित्या विकासाच्या घशात घातलेले आहेत. असे निवेदन प्रवीण परदेशी व प्रभा परदेशी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आर. आर. आबा कॉम्प्लेक्स जे धुळ्याच्या मध्यवर्ती भागात आहे, ह्या अनधिकृत व्यापारी संकुल आर. आर. आबा कॉम्प्लेक्स एक अतिशय मोठा कॉम्प्लेक्स आहे. या अनधिकृत कॉम्प्लेक्सच्या विरोधात हा ते डिमॉलिश करण्यात यावं यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या थोडक्यात विषय असा आहे, 1939मध्ये शासनाने ठराव करून महानगरपालिकेला जागा देण्यात आलेली होती. ही जागा महानगरपालिकेची नसताना शासनाने फक्त मुलींच्या शाळेसाठी आणि प्लेग्राऊंडसाठी ही जी कॉम्प्लेक्सची जागा आहे ती शासनाला दिलेली होती. परंतु त्याच्या काही काळानंतर ही नगरपालिका ही महानगरपालिका झाली. महानगरपालिकेने तेथील कॉन्ट्रॅक्टर, कमिशनर, तेथील इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर आणि नगरसेवक यांनी संगमतीने हा पूर्ण जे मुलींच्या शाळेसाठी जी जागा होती आणि प्लेग्राऊंडसाठी जी जागा होती, जे सहाव्या गल्लीत एक फेमस पवनपुत्र तालीम होती, ती जागा जनतेला कळावं म्हणून मी असं लोकेशन सांगत आहे. ते अरबो रुपयाची जागा आणि अरबो रुपयाचे ते करोडो रुपयाचे ते गाळे आहेत. हे गाळा कॉन्ट्रॅक्टरनी, कमिशनर नगरसेवक यांनी सर्वांनी संगमतीने ही जागा कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातलेली आहे. परंतु ही जागेचे खरे मालक हे प्रशासन आहे आणि कलेक्टरांची परवानगी लागते, परंतु कलेक्टरांची कोणती परवानगी न घेता यांनी अनधिकृतपणे Borse brother and contractor Sumit Borse या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातलेली आहे. म्हणून ही जागा डिमॉलिश करून ती पूर्ण जागा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ही त्यांनी आपल्या ताब्यात घ्यावी म्हणून आम्ही हे तक्रार निवेदन देण्यात आलेलो आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.